100 रुपयाला भांडी सेट घ्या, 100 रुपयाला ट्रॅक्टर सेट घ्या, 100 रुपयाला लेझर घ्या, 100 रुपयाला. या दुकानामधली कोणती पण एक खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 मध्ये खरेदी करा. हे पहा.
शिजलं का? शिजलं बाई, कालवण पण घातलं, कसला सुंदर वास येतोय. आणि व्हेजमध्ये
पनीर.
पनीर, मटर पनीर. आम्हाला बाबा नॉनव्हेज पाहिजे. भात पण झाला. वा वा, मस्त मस्त. पूनमची सगळी तयारी चालू आहे जोरात. तर मंडळी, मी आता आली आहे जोशीवीरला, कारण मी तुम्हाला सांगितलंच आहे की मला केक बनवायचा आहे. तर त्यासाठी आता वाजले आहेत 11 आणि 11 वाजता आली आहे. आता बघूयात पटकन सगळं, आता केक पटकन मी आवरून घेते आणि मग पुन्हा रिटर्न जायचं आहे. माहेरची यात्रा आहे तरीसुद्धा केकची ऑर्डर असल्यामुळे यावं लागलं. <laughs> पूनमची तयारी चालू आहे, ती मला काहीच करून देत नाही, सगळं तीच करते आणि खूप छान आहे तिचा स्वभाव. तुम्ही पाहिलंच आहे आता तिला व्हिडिओमध्ये सुद्धा. तर अशा प्रकारे आता मग मी काय करते, पटकन हे आवरून घेते आणि मग निघते. अजून एक महत्त्वाचं म्हणजे, तर मंडळी, हा जो ड्रेस आहे तुम्ही पाहू शकता, मी हा मीशोवरून ऑनलाईन मागवला होता आणि याची लिंक मी आधीही दिलेली आहे आणि तुम्हाला जर हवी असेल तर मी आत्ता पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सुंदर असा हा ड्रेस आहे, छान असा हा पटियाला पॅटर्न आहे आणि हा टॉप आहे, पायजमा आणि ही छानशी ओढणी, ओढणीसुद्धा किती सुंदर दिसते. आणि मी एम साईज मागवली होती, एम साईज मला परफेक्ट झालेली आहे आणि खूप सुंदर असा दिसतोय. इथे तुम्ही बघू शकता बटनसुद्धा किती सुंदर आहेत आणि खूप छान पद्धतीने हा ड्रेस बसलेला आहे. फिटिंग वगैरे करायची गरज नाही आहे, नॉर्मली आहे पण एवढं काही गरज नाही आहे. एम साईज मी मला मागवली होती, मला परफेक्ट झालेली आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुम्ही मागवू शकता. खूप सुंदर असं याचं फॅब्रिक आहे आणि खूप छान असा हा ड्रेस आहे. मला तर खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. खरंच सुंदर असा हा ड्रेस आणि खूप छान वाटतोय आणि मलाही आवडला. आणि महत्त्वाचं म्हणजे कलरसुद्धा खूप सुंदर आहे, ओढणीसुद्धा खूप सुंदर आहे त्याची आणि बसला आहे व्यवस्थित, फिटिंग वगैरे खूप छान आलेलं आहे, त्यामुळे मला खरंच खूप आवडलेलं आहे. तर अशा पद्धतीने मला हे दाखवायचं होतं तुम्हाला ड्रेस मी आज घातलेला आहे पहिल्यांदाच. तर कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. फायनली केक आपला तयार आहे आणि मी व्हिडिओ करायचं विसरले, त्यामुळे मी तुम्हाला आता हे असंच दाखवते. मी सगळा पसारा आहे असाच ठेवलेला, तुम्हाला माझा सगळा पसारा दिसत असेल, पण पसारा बघू नका, तुम्ही फक्त केक बघा.
केक कसा झाला आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. 2 टायर केक आहे हा, 3 kgचा केक आहे आणि आता डेकोरेशन वगैरे सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि सुंदर असा हा केकसुद्धा आता रेडी झालेला आहे. तर मला नक्की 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 सांगा केक कसा झालेला आहे, नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. चला तर आता इथलं आवरलेलं आहे, आता निघते पुन्हा खानापूरला, कारण जत्रा बाकी आहे ना तिकडची अजून, तर आता त्यासाठी तर चला निघतेच आहे. आली आहे आता खानापूरला आणि इथे मस्तपैकी गरम गरम मटणाचा रस्सा म्हणजेच मटण, सुखं चिकन, कांदा लिंबू आणि गरम गरम भाकरी.
तिला दाखव.
चला या जेवायला.
मला नको, तिला दाखव.
या जेवायला. अनु जेवलीस? चला बाबा आम्ही जेवतो, खूप भूक लागली आहे. आता पहिलं जेवण करून घेतो आणि मग नंतर बोलूया. चला आम्ही तयार झालो आहोत. आमची वैष्णवी आलेली आहे, यात्रेत जायचं आहे आता आम्हाला. आम्ही आता सगळे निघालो आहोत यात्रेला. तर आता बघूयात ही बाकीची गँग तयार झाली का. बघू कोण कोण तयार झालंय, कोण कोण येणार आहे यात्रेला. स्वरा तू, तू, तू नक्की ना? चला पूनम चल की, आवर की. मम्मी तू चल की यात्रेत, चल फिरून येऊयात. चल ग, मिसरीला डबी घेऊन येऊयात तुला. <laughs> मिसरीला डबी पाकिट, बर पाकिट आणते. तू येणार आहेस का रे?
नाही.
लंबू आशू आवरलं का? चला चला, ड्रेस तयार झाले. चला आता आम्ही निघालो आहोत जत्रेत मस्त मस्त फिरायला. नाचून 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 दाखव की.
तिने मारली मी.
लाजलं बाई पोरग. चला गँग निघाली बाजारात, जत्रातल्या बाजारावर. ए चल, तू राहिलास. कोणाला? चल की.
हाताला धरून चैतू म्हणतोय, हाताला धरून.
जातो आम्ही. इथून घेतलाय वे? गॉगल गॉगल गॉगल. कुठून सुरुवात करायची?
कुठून आधी जाऊन खाऊन पिऊन यायचं का?
असं करायचं?
येता येतं बघायचं.
चालेल चला, जम्पिंग जपांग मध्ये चला पहिलं. ए गाडी बघ तू इकडे, माझा हात धर इकडे. दोघच गेली वे स्वरा, तुम्हाला नाही जायचं?
ए या. ओय, झोपायचं नाही, उड्या मारायच्यात. <laughs> अरे वा, अरे वा. ओहो ओहो.
इथे पण गावात छोटंसं बगाड असतं, म्हणजे त्याला माणूस नाही हे करत, फक्त मोकळं बगाड फिरवतात आणि आकाश पाळणा पण आहे.
कुठे आहे पाणीपुरी? पाणीपुरीच नाहीये. हा पाणीपुरी, चल सुरू कर. ओ, कशी आहे बघू शिवांश. हो नवरदेव, नवरदेव जत्रात काय फिरताय आता? बास की आता गुंतला की आता बास की. हा, <laughs> तयारी कुठपर्यंत आली? झाली?
100 रुपयाला भांडी सेट घ्या 100 रुपयाला, ट्रॅक्टर सेट घ्या 100 रुपयाला, लेझर घ्या 100 रुपयाला. या दुकानामधली कोणती पण एक खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 मध्ये खरेदी करा. हे पहा, खरेदी करा.
हो, तुला काय हवंय?
या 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 या, गाडी घ्या 100 रुपयाला, जीप घ्या 100 रुपयाला, बंदूक घ्या 100 रुपयाला, टेडी घ्या 100 रुपयाला, बॅटबॉल घ्या 100 रुपयाला.
आणि ते कुठे मारणार तू?
या दुकानामध्ये कोणती पण एक खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. या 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 सेलकडे या, महाराष्ट्र धमाका सेलकडे यावं.
बरं घ्या, ओ द्या ते.
कोणती पण खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा.
खुश? ओय खुश का?
हे पहा, रिमोट वरची गाडी खरेदी.
खुश ना?
या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या. बंदूक घ्या 100 रुपयाला, बॅटबॉल घ्या 100 रुपयाला, धनुष्यबाण घ्या 100 रुपयाला, जेसीबी घ्या 100 रुपयाला.
दोन आहेत ना? घे.
या दुकानामध्ये कोणती पण खेळणी घ्या, 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा. हे पहा, रिमोट वरची गाडी खरेदी करताना सेलचे पैसे
काय घ्यायचंय?
बघा, जत्रेत लागले छान छान दुकानं, खूप खूप कानातले आहेत मस्त मस्त, पुन्हा गळ्यातलं आहे, बांगड्या आहेत, खेळणी आहेत आणि शिवांशने तर नुसताच गोंधळ घातलाय. <laughs>
बघ बघ, झाली का जत्रा? जत्रा झाली का? चहा पिला का मोरल्या वर्षी?
आता जत्रा मारल्यावरती आता झाली.
होय. मग काय मटन बिटन आहे का नाही?
घरी गेलता होय?
कुठं? हो, केकची ऑर्डर होती ना, ते करायला गेलेली. चला. अगं ए ए ए ए ए
अरे.
अरे देवा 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 देवा, अरे नाही मेल्ट झालं असतं ते, आता येताना आणायला पाहिजे होतं. थांब सांगते. बघा बघा शॉपिंग बघा, आमची शॉपिंग बघा. यात्रेतून काय काय खरेदी केलंय.
का तुझी बंधू.
<laughs> वा वा वा, क्या शॉपिंग है, वा वा.
शॉपिंग आहे, पोलीस येणार
आणू मागे सरक, इथे ठेव. चला बघा कसं झापूक झुपूक झापूक झुपूक. आहा वा रे शॉपिंग, बापरे बापरे, किती शॉपिंग केले बघा सगळ्यांची मिळून ही शॉपिंग आहे. आणि तरी अजून बाकी आहे. <laughs> परत एक राऊंड होईल सगळ्यांचा परत गावात. अंगत पंगत बसायला लागले आता, यात्रेला खरी सुरुवात झाली. आता आम्हाला काही बाहेर यायला मिळत नसतंय. चला शेवटची पंगत चालू आहे आणि इथे सगळं संपलेलं आहे जवळपास आणि छान असं झालेलं आहे.
दिसाय वेळ व्यवस्थित. हे माझ्या सासरवाडी कमी नाही, संपल नाही, 2 किलो आणून देतो अजून.
अहो आणि मामा इथे जेवायला बसलेत. इकडे प्रथमेश आहे, पूनम आहे,
संपलं म्हणायचं नाही, अजून 10 जण या म्हणा, मागे सरलं तर बरा.
इकडे स्वाती आणि ताई आहेत. ही आमची आता लास्टची पंगत आहे आणि आम्ही सगळे मांसाहारी आहोत, मामा फक्त शाकाहारी आहेत. <laughs>
सरळ सांग ना की त्यांच्या सासरवाडीत जेवायला आलोय.
अहोंच्या सासरवाडीत सगळे जेवायला आलेले आहेत, तर या सर्वांनी जेवायला.
सगळे व्यवस्थित चाललंय.
नाही आहे अजून तसे 5 ते 7 व्यक्ती जेवू शकतात. तर या सर्वांनी जेवायला. स्वातीचं झालं का?
चाललंय, या जेवायला.
स्वातीच्या ताटात काहीच नाही दिसत.
ते सुट्टी घेतो ना तुम्ही.
भाकरी घेतलीच नाही स्वाती, ताईंचं तर दिसतच नाही.
माझ्या सोमवार लक्षातच नाही, मी तिकडे ते हेच खाल्लंय, पण मी सोमवारचं खात नाही.
चालेल चला उरकतो, कारण दिवसभर खूप कंटाळा आलेला आहे आणि आता शेवट.
भांडी घासून झोपायचे. त्यांनी सांगितले तू भांडी घासायला येणार आहे.
<laughs> चला या जेवायला. फायनली आता सगळं आवरलेलं आहे आणि आता वाजलेला आहे 1, रात्रीचा 1 वाजलेला आहे. आणि आता पूनमची अजून भांडी चालू आहेत, बाकीचं सगळं झाडून लोटून वगैरे झालेलं आहे आणि आता अंथरूणही टाकलेलं आहे. आता वेळ झाली आहे आरामाची आणि व्हिडिओ इथेच थांबवण्याची. तर मी व्हिडिओ आता इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ, आजची ही जत्रा, केक कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि छान छान अशी मुलांनी सगळ्यांनी खरेदी केलेली आहे, शॉपिंग केलेली आहे जत्रेत, तर तीही कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.